शिरोळच्या तरुणाकडे बिगर परवाना गावठी पिस्टल. शिरोळ पोलिसांनी तरुणाला केले जेरबंद. 65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. शिरोळ येथील अमोल शंकर खडके, वय 28 वर्ष, राहणार खडकेमळा, सरकारी ITI जवळ या तरुणाकडे बिगर परवाना गावठी पिस्टल असल्याची माहिती शिरोळ पोलिसांना मिळाल्यानंतर मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी घालवाड फाटा या ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी पिस्टलसह खडके याला ताब्यात घेतलं. बुधवारी संशयित आरोपी खडके यांना जयसिंगपूर न्यायालयात हजर केला असता 15 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आला आहे. शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांना गोपनीय बातमीदारामार्फत अमोल खडके हा शिरोळ येथील घालवाड फाटा या ठिकाणी बिगर परवाना गावठी पिस्टल विक्री करण्यासाठी येणार होता याची बातमी मिळाली. बातमी मिळाल्यानंतर घालवाड फाटा या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून खडके यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याच्याकडे हत्यार परवाना आहे का याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. यामुळे त्याच्याकडील बिगर परवाना गावठी पिस्टल जप्त करून सदर तरुणाला ताब्यात घेण्यात आला आहे. सदरची गावठी पिस्टल 40,000 रुपये किमतीची असून ही पिस्टल मेटल बॉडीची असून त्यास बॅरल, हॅमर, ट्रिगर तसेच पिस्टल ग्रीपवर दोन्ही बाजूस काळ्या रंगाचे फायबर व मॅगझिन नसलेली जुनी वापरती पिस्टल आहे. तसेच 25,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर असे एकूण 65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच्या विरोधात शिरोळ पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियमचे 3-25 कलमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
दिनांक 11/2 रोजी शिरोळ प्रभारी अधिकारी श्री गायकवाड यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अमोल खडके नावाचा इसम शिरोळ येथे राहणारा गावठी कट्टा बाळगून आहे आणि तो विक्री करण्याच्या उद्देशाने शिरोळ परिसरात येणार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी शिरोळ प्रभारी अधिकारी यांनी त्यांचे पोलीस उपनिरीक्षक मुल्ला साहेब, त्यानंतर DBC अंमलदार head constable Patel, PC Shaikh, PC Kharat यांना आदेश दिला आणि सदर कारवाई करण्यासंदर्भात त्यांना आदेशित केले. त्यानुसार त्यांनी ट्रॅप लावला आणि सदर इसमास त्यांनी गावठी पिस्तूलसहित पकडलेले आहे. त्या अनुषंगाने शिरोळ पोलीस स्टेशनला आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल आहे. आज रोजी त्याला कोर्टामध्ये हजर केले असता 15 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे. या पोलीस कस्टडीमध्ये त्यांना सदर पिस्टल कोणाकडनं आणली, त्या समोर कोणाला विकणार होता, त्या अनुषंगानं अधिक चौकशी केली जाणार आहे. आणि सदर कारवाईबद्दल मी शिरोळ पोलिसांची पूर्ण टीम आणि शिरोळ पोलिसांचे प्रभारी अधिकारी यांचं अभिनंदन करते.
उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर विभाग रोहिणी सोळंके व पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शन लाभलं असून या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक IB Mulla, police head constable Babachand Patel, police constable Rahman Shaikh, police constable Yuvraj Kharat, police constable Sushant Thombare, police head constable Dilip Kumbhar, police head constable Manoj Madiwal यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.